प्रत्येक अमावस्येला हे उपाय संपत्ती आणि सौभाग्य वाढण्यास ठरतील उपयुक्त. तुम्ही देखील करा. आषाढ अमावस्येला बनत असलेल्या शुभ योगामध्ये काही उपाय केले तर धन आणि सौभाग्य वाढण्यास अत्यंत उपयुक्त मानले जाते. हे उपाय केल्याने पितृदोष दूर होऊन नोकरी व्यवसायात प्रगती होते. चला जाणून घेऊया दीप अमावस्येला करायचे आहेत कोणते उपाय. आषाढ महिन्यात येणाऱ्या दीप अमावस्येला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नैवेद्यामध्ये स्नान करून पितृतर्पण केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनामध्ये प्रगतीचे दारे खुले होतात. यावेळी अमावस्येला गुरुपुष्य योगसह स्वार्थसिद्धी योग आणि अमृतसिद्धी योग यांसारखे महायोग तयार होत आहेत. या शुभ योगामध्ये काही उपाय केले तर धन आणि सौभाग्यास वाढण्यास अत्यंत उपयुक्त मानले जातात. हे उपाय केल्याने पितृदोष दूर होऊन नोकरी व्यवसायात प्रगती होते. चला जाणून घेऊया दीप अमावस्येला करायचे हे उपाय. या उपायाने ग्रहदोष दूर होतात. दीप अमावस्येला पिंपळाची पूजा करून वृक्षारोपण केल्याने ग्रहदोष दूर होतात. या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी पिंपळाच्या मुळाला दूध आणि पाणी अर्पण करावे. यानंतर मालपुआबरोबर 5 प्रकारची मिठाई ठेवावी आणि नंतर धूप दिवा लावून पूजा करावी. असे केल्याने पितृदोष दूर होतो आणि भाग्योदय होतो. या दिवशी तुळशी, वट, अशोक इत्यादी झाडे लावावी. याचप्रमाणे कालसर्पदोष दूर करा. दीप अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान करून ध्यान करून कालसर्पदोष दूर करण्यासाठी भगवान शंकराची पूजा करून पंचामृताने शिवलिंगाला अभिषेक करावा. यानंतर चांदीचे नागिन पूजा करून त्यांना पांढऱ्या फुलांनी वाहत्या पाण्यात अर्पण करा. असे केल्याने कालसर्पदोष दूर होऊन शिवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आता पुढच्या उपायाने अन्नधान्याची कमतरता कधीच भासत नाही. हा उपाय आषाढी अमावस्येला नक्की करा. आषाढ अमावस्येला पितरांच्या शांतीसाठी पवित्र नद्यामध्ये स्नान करून तर्पण करावे. यानंतर पितृसूक्त पाठ, गरुड पुराण, पितृ गायत्री पाठ, पितृदेव चालिसा इत्यादी पाठ करून आरती करावी. यानंतर गरीब आणि गरजू व्यक्तींना अन्नदान आणि दक्षिणा द्यावी. असे केल्याने नशीब वाढते आणि जीवनात अन्नधान्याची कमतरता कधीही भासत नाही. आता या उपायाने मेहनतीचे फळ लवकरात लवकर मिळते. दीप अमावस्येला रोजच्या प्रमाणे हा उपाय एकदा करून बघा. दीप अमावस्येला रोजगाराच्या शोधात असलेल्या तरुणांना घरातील मंदिरात एक स्वच्छ लिंबू ठेवा आणि नंतर रात्री स्वतः 7 वेळा फिरवा आणि त्यानंतर 4 समान भाग करा आणि चारही दिशांना चौफेर फेकून द्या. असे केल्याने तुमच्या प्रगतीचे अनेक संधी मिळण्याची, तुमचे जे भविष्यात जे तुम्हाला संध्या मिळतील त्याचा योग बनेल आणि मेहनतीचे पूर्ण फळही मिळेल. आता काही लोकांना धनलाभ होणे खूप अवघड असते. या उपायाने धनाचा लाभ आणि योग लवकर होतो. दीप अमावस्येच्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्यात लाल रंगाच्या धाग्याने ज्योत बनवून गाईच्या तुपाने दिवा लावावा. प्रकाश कापसाचा नसावा हे लक्षात ठेवा आणि दिव्यात थोडेसे केशरी घाला. यानंतर कंधारा स्तोत्राचे पठण करावे. त्यानंतर रात्री वाहत्या पाण्यात 5 लाल फुले आणि 5 दिवे टाकावे. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि धनलाभाचे योग तयार होतात. आता काही लोकांचं भाग्य खूप खराब आहे असं म्हणतात. आता हा उपाय जर केला तर या उपायाने भाग्य वाढते. दीप अमावस्येच्या रात्री पूजागृहासह ताटात महालक्ष्मी यंत्र ठेवून यंत्राची विविध पूजा करावी. असे केल्याने कुटुंबात सुख शांती राहते आणि घरात लक्ष्मीचा वास राहतो. तसेच या दिवशी मुंग्यांना कोरडे पीठ साखर मिसळून खाऊ घाला. असे केल्याने सर्व त्रास दूर होतात आणि भाग्य वाढते. महत्त्वाची टीप, ही सर्व माहिती भाविकांची श्रद्धा लक्षात घेऊन दिली जाते. तुमच्या श्रद्धा आणि विश्वासावर ज्योतिष उपाय आणि सल्ला वापरून पहा. याचा उद्देश तुम्हाला चांगला सल्ला देणे आहे. या संदर्भात आम्ही कोणताही दावा करत नाही. धन्यवाद.